नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, जर आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असाल, जालन्यातील असाल आणि वर्धा जिल्ह्यातील असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण तर राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्यापैकी दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्याकरता सुरुवात सुद्धा झाली होती. परंतु छत्रपती संभाजीनगर जालन्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम अद्याप जमा झाली नव्हती. जालन्यात देखील नुकसान भरपाईची रक्कम ही जमा झाली नव्हती आणि वर्ध्यात देखील नुकसान भरपाईची रक्कम ही जमा झाली नव्हती. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आज 29 ऑक्टोबरला एक महत्त्वाचा GR करण्यात आलेला आहे. या GRच्या माध्यमातून आता जे काही लागणारा नुकसान भरपाईसाठी निधी असेल त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. एकूण शेतकरी सुद्धा पात्र केलेले आहेत. आता हे शेतकरी किती पात्र असणार आहेत, नुकसान भरपाईची रक्कम कधीपर्यंत वाटप केली जाणार आहे, कोणत्या जिल्ह्याला किती कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पेरणीसाठी व्यतिरिक्त इतर जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल त्याच्या व्यतिरिक्त 10,000 रुपयाची मदत प्रति हेक्टरी दिली जाणार आहे अशी सुद्धा माहिती आहे. आता ही संपूर्ण माहिती समजून घेण्याकरता नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तलाठी, कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून प्रस्ताव दाखल करण्यात आले आणि त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला प्रस्ताव देण्यात आले आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही लागणारा निधी असेल त्याच्यासाठी तरतूद करण्यात आली. 31,628 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आणि यापैकी जे काही जिल्हे असतील, जे काही जिल्हे पात्र होते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी काही प्रमाणात हे पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. परंतु आज 29 ऑक्टोबरला एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे, जालन्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे आणि वर्ध्यात देखील नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. आता या 3 जिल्ह्यासाठी 913 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. प्रथमतः आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माहिती घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्यामध्ये 6,44,649 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. सप्टेंबर महिन्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी 480 कोटी 17 लाख 4 हजाराची मदत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यातील नुकसान भरपाईसाठी जे काही शेतकरी असलं ते देखील पात्र केलेले आहेत. यामध्ये जालना जिल्ह्यातील 5,45,890 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, 90 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. परत एकदा सांगतो, जालना जिल्ह्यात 5,45,890 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी 356 कोटी 66 लाख 26 हजाराची मदत मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याचं देखील वाटप केलं जाणार आहे. आता तिसरा जिल्हा म्हणजे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यात 72,260 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी 76 कोटी 58 लाख 86 हजाराची मदत ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि याचं वाटप आता लवकरच केलं जाणार आहे. लवकर म्हणल्यापेक्षा 8 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. 913 कोटीचा निधी या 3 जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि जे काय आज 29 ऑक्टोबरला GR काढलेला आहे त्या GRच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही पॅकेज जाहीर केलेले आहे त्याची देखील मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. आता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारचा जो काही हिस्सा असेल त्याप्रमाणे 18,500 प्रमाणे आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे असं सांगण्यात आलं होतं, परंतु आपल्याला 10 ते 12 हजार रुपये प्रति हेक्टर अनुदानाची रक्कम दिली जाईल. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जाणार आहे आणि पेरणीसाठी सुद्धा वेगळ्या स्वरूपाची जी काही निधी असेल त्याची सुद्धा तरतूद केली जाणार आहे आणि नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल याच्या व्यतिरिक्त पेरणीसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये तर 2 हेक्टरचे 20,000 रुपये आणि जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत 30,000 रुपयाची मदत प्रति हेक्टरी प्रमाणे 10,000च्या प्रमाणे 30,000 रुपयाची मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केली जाणार आहे. आता ही नुकसान भरपाईची रक्कम काही दिवसातच म्हणजे 4 ते 8 दिवसात हे पैसे जमा केले जातील आणि जे काही KYCच्या यादी असतील त्या प्रक्रिया पूर्ण झालेली आहेत आणि Agri फार्मर IDच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.